कराड शहराचे माजी उपनगराध्यक्ष व लोकप्रिय नगरसेवक राजेंद्रसिंह यादव यांच्या वाढदिवसानिमित्त शहरभर विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सामाजिक जाणीव वाढवणे, आरोग्यदायी वातावरण निर्माण करणे आणि महिला सुरक्षेबाबत जनजागृती करणे या उद्देशाने घेण्यात आलेल्या उपक्रमांना कराडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी शहरातील विविध भागातून मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. यात युवक युवतींसह नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. विजेत्यांना विशेष प्रमाणपत्रे व पारितोषिके देणे गौरवण्यात आलंय. आरोग्यविषयक जाणीव वाढवण्यासाठी सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आलंय. शेकडो नागरिकांनी शिबिरात मोफत तपासणी करून घेतली. तज्ज्ञ डॉक्टरांनी रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, डोळे व इतर आजारांची तपासणी करून आवश्यक मार्गदर्शन केलंय. तसेच अंगणवाडी शाळा येथे लहान मुलांना खाऊ, शालेय वस्तू आणि खेळणी वाटप करण्यात आले आहेत. तसेच सातारा जिल्हा स्वयंसिद्ध असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने शाळा क्रमांक तीन येथे मुली व महिलांसाठी संरक्षण व आत्मनिर्भर परीक्षण शिबिर घेण्यात आले. यामध्ये तरुणींना स्वयंरक्षणाचे कौशल्यपूर्वक प्रशिक्षण देण्यात आलंय. शिबिराच्या माध्यमातून महिलांनी आत्मनिर्भरतेचे धडे घेतले. या सर्व उपक्रमांना यशवंत विकास आघाडीचे नगरसेवक तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुण्यांमध्ये युवा नेते निशांत ढेकळे, विनोद भोसले, गजेंद्र कांबळे, शिवराज बबनराव इंगवले, प्रीतम यादव, शिवसेना महिला उपजिल्हाप्रमुख सुलोचना पवार, अर्जुन कोळी आदींचा समावेश होता. कार्यक्रमांचे आयोजन पाहून शहरवासियांनी समाधान व्यक्त केलंय. नेत्यांचा वाढदिवस केवळ सोहळा म्हणून न साजरा करता समाजोपयोगी उपक्रमाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवला तर त्याला खरा अर्थ प्राप्त होतो, अशा भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहेत.